विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती होती. एकशे पाच आमदार भारतीय जनता पक्षाचे आले, शिवसेनेचे जवळजवळ पंचावन्न आमदार आले. आणि साहजिकच लोकांना वाटत होतं की यामुळं आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार या राज्यामध्ये येणार. पण घडलं वेगळंच. त्यावेळीचे आमच्या पक्षाचे नेते उद्धवसाहेब ठाकरे यांनी निर्णय बदलला आणि महायुती तोडली आणि महाविकास आघाडी या राज्यामध्ये जन्माला आली. महाविकास आघाडीचे ते मुख्यमंत्री झाले. साहजिकच शिवसेनेमध्ये काम करणारे आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला आनंद वाटला, आमचा माणूस आता मुख्यमंत्री झालाय, आता विकास कामांना कुठली अडचण येणार नाही, खासदार म्हणून खासदार फंड तर आहेच, पण त्याच्याबरोबर राज्य सरकारच्या विविध फेडकडून आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि त्या निमित्तानं आपल्या विभागामध्ये चांगलं काम करता येईल हा आशावाद आमच्यासमोर होता. पण हळूहळू शासन पुढं सरकत होतं, दिवस जात होते आणि उद्धव साहेबांच्याकडे खासदार म्हणून आम्ही आमदार म्हणून काही असतील हे विकासाच्या योजनांची मागणी करत होतो. उद्धव साहेबांना राजकारण लक्षात येत नव्हतं. आता भा-, भाषणामध्ये ते पटायत आहेत, पण अनेक वर्ष मुंबईत घाल्या घालवल्यानंतर आम्हाला अनेक वेळा वेदना द्यायची, अरे तुम्हाला काय पाहिजे आहे साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये निधी पाहिजे. किती निधी पाहिजे तर ग्रामीण भागासाठी असा पाहिजे, तांड्या तांडा वस्तीसाठी पाहिजे, डोंगरी विकासमधनं पाहिजे. ते म्हणायचे ते काय नाही, तुम्हाला कोल्हापूर शहरासाठी निधी मिळेल. अहो सम-, साहेब म्हटलं माझं एक शहर आहे आणि राहिलेली नऊशे अडतीस गावं आणि वाड्या वस्तीचा जर अभ्यास केला तर बाराशे गावं येतात. या प्रत्येक वाड्या वस्तीला मला निधी मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही करत असायचं. पण उद्धव साहेबांच्या ही बाब ही काही लक्षात यायची नाही. या उलट त्यावेळीचे असलेले ग्रामविकास मंत्री मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेब मात्र भरभरून निधी आपल्या मतदारसंघामध्ये असं आणायचे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना द्यायचे आणि कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा मीच असायचो. दरवेळी आम्ही भाषण करायचं, मुश्रीफ साहेबांना आणलेल्या फंडातल्या प्रचाराचा या विकास कामाचा नारळ मी वाढवतोय. माझ्या मात्र मनामध्ये खंत असायची, माझ्या विकासाचा निधी माझा मुख्यमंत्री असताना सुद्धा मिळत नाही, ही खंत माझ्या मनामध्ये असायची. खासदार फंडाचा उपयोग करायचं मी ठरवलं, काही गावामध्ये त्याचं नियोजन केलं, पण त्यावेळी शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबरच नवीन एक लचांड आम्ही अंगावर घेतलं होतं, आपलं ठरलंय. आणि म्हणजे आपलं ठरलंयचा पैरा फेडण्यामध्ये माझी पहिले अडीच वर्ष मुन्ना साहेब सगळी गेली. एवढे एवढे दिवस त्यात गेले की अजून सुद्धा आमच्या मित्रांना अजून आमच्यावर उपकाराची ओझा आहे का काय असं वाटायला लागलं. मी आता उल्लेख जर केला तर किती त्यांच्या उपकाराचं वेजो ओझं फेडलंय हे तुमच्या या निमित्तानं लक्षात येईल. आणि म्हणून त्यांनी मदत केली होती, ज्यांनी मदत केली त्यांची पूर्णपणानं उतराई करणं हा मंडलिकांचा धर्म आहे. आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीनं काम करत गेलो. पण या मंडळींना मात्र आमची मदत कधी वाटली नाही, की आम्ही त्यांना गुलाम आहे का काय असं वाटत होतं. आणि म्हणून एखादा खासदार झाला, आपल्या विचाराचा एखादा महापौर झाला, आपल्या विचाराचा एखादा सहकारी संस्थातला, अ, कोणतरी पदाधिकारी झाला तर त्यानं गुलाम म्हणून राहायचं आणि आपल्या हजेरी द्यायला आदनामधनं अजिंक्य ताराला यायचं. या पद्धतीचा आमच्या मित्रांचा कारभार.